परमेश्वराचा अवतार अशाच वेळी होतो की समाजाची घडी विस्कळीत झालेली असते, त्यांचा मार्ग चुकलेला असतो, विचारवंतांना त्यांच्यात वाव नसतो, सत्यलोप पाहून असत्याचे दर्शन घडते, तेव्हाच परमेश्वराचा अवतार होतो. या नियमानुसार कलियुगात स्वामी श्री चक्रधरांचा झालेला उभयदर्शी अवतार होय. हा अवतार गुजरात देशाच्या राजघराण्यात झाला आणि त्यांनी महाराष्ट्रात येऊन महात्मा पंथाची म्हणजेच महानुभाव पंथाची स्थापना केली. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये त्यांचे चरित्र व पूर्व इतिहास याबद्दल माहिती घेणार आहोत. गुजरात देशात भडोच शहरी आठशे वर्षापूर्वी मल्लदेव नावाचा राजा राज्य करीत होता. या मल्लदेवाच्या पोटी पुत्र संतान नसल्यामुळे त्याने खंबायत येथील शंकरराजाचा पुत्र श्रीसिंह यास दत्तक घेतले. हा दत्तक पुत्र वयाने लहान असल्यामुळे मल्लदेवाने आपल्या अंतसमयी प्रधान विशाळदेव यांच्याकडे राज्याची सर्व सूत्रे सुपूर्द करून आपण इहलोकीची यात्रा संपविली. तत्पश्चात विशाळदेव प्रधानाने श्रीसिंह थोर होईपर्यंत राज्यकारभार व्यवस्थित चालविला. श्रीसिंह थोर झाल्यावर राज्यसूत्रे त्यांच्या स्वाधीन केली. हा श्रीसिंह राजा फार पराक्रमी निघाला. त्याने यादवांच्या राजाशी लढाई केली. लढाई करीत असताना यादव सिंहासनाचा सेनापती खोलेश्वर याच्या हातून त्याला शके अकराशे चौवेचाळीस ते अकराशे पन्नासच्या दरम्यान मृत्यू आला. हाच तो खोलेश्वर ज्याची समाधी अंबाजोगाई येथे आहे. श्रीसिंह मरण पावल्यानंतर राज्याची सर्व सूत्रे विशाळदेवाकडे आली आणि तो गुजरात देशाचा राजा झाला. विशाळदेवांना पुत्र संतान नव्हते, पण श्री Dattatreya प्रभूंच्या वरप्रसादाने त्यांना मालनदेवीपासून शके अकराशे सतरामध्ये पुत्र प्राप्त झाला. त्या पुत्राचे नाव त्यांनी हरिपाळदेव असे ठेवले. तेव्हा हरिपाळदेवाचे जातक वर्णन करण्यास पुष्कळ योगी आले होते. त्यात कथडीनाथही आले होते. कथडीनाथाने हा मुलगा पंचवीसाव्या वर्षी मरेल व याच्या मृत शरीरात कोणीतरी योगी पुरुष प्रवेश करून राजाचा भोग घेईल असे ज्योतिष वर्तविले. तेव्हा विशाळदेव म्हणाले, महाराज, लोकांनी हे शरीर घेण्यापेक्षा तुम्हीच घ्या ना. तेव्हा कथडीनाथ तथास्तु म्हणून आपल्या गावी निघून गेला. नंतर हरिपाळदेवाची वाढवृद्धी होऊन ते थोर झाले. त्यांच्या अंगी नैसर्गिक पुरुषार्थ होता. ज्यावेळी सिंघणाने अकराशे अडतीस मध्ये भडोचवर स्वारी केली त्यावेळी त्या मोहिमेत हरिपाळदेवाने भाग घेऊन सिंघणास पराभूत केले. शेवटी तह होऊन परस्परात शांती झाली.
त्यानंतर शके अकराशे एक्केचाळीस मध्ये सिंगनाने रजपुतांच्या धोलका राज्यावर स्वारी केली. त्यावेळी सिंगन आणि वीरधवल लवण प्रसाद या उभय सैनिकांची लढाई भडोच येथे झाली. त्या लढाईत हरिपाळ देवाने भाग घेतला होता. शेवटी रजपूत व मराठे या दोघात तह होऊन युद्ध संपले. या युद्धानंतर पूर्वी कथडीनाथाने ज्योतिष वर्तविल्याप्रमाणे हरिपाळ देवाला वयाच्या पंचवीसाव्या वर्षी म्हणजे शके अकराशे बेचाळीस भाद्रपद शुद्ध दोन या रोजी दिवसा दोन वाजता मृत्यू आला. त्याचे निर्जीव प्रेत स्मशानात आणले. अग्निसंस्काराची सर्व तयारी झाली आणि पिंडदान देण्याचा समय आला. तेव्हा प्रेताच्या अंगावरील वस्त्र हालू लागले, मुखावरचे वस्त्र वेगळे झाले आणि हरिपाळ देवाचे मुख दृष्टीस पडले. हे पाहून लोकांना आश्चर्य वाटले, पण आनंदही झाला. त्या हरिपाळ देवाच्या निर्जीव शरीरात फलटणच्या श्री चक्रपाणी अवताराने प्रवेश केला. चक्रपाणी अवतार हेच हरिपाळ झाले. हरिपाळ देव जिवंत झाल्यामुळे विशाळदेवांना आनंद वाटला, पण त्याबरोबरच ते चिंताग्रस्तही झाले, कारण एका आगम साधनी कथडीनाथ योग्याने हरिपाळ देवाचे ज्योतिष वर्तविल्याप्रमाणे आज घडले होते. तेव्हा हरिपाळ देव पूर्वीचे नव्हेत असे वाटून विशाळदेवाचे मन दुःखी होते, पण लोकसंग्रहार्थी त्याने ती गोष्ट कोणास सांगितली नाही. मग जिवंत झालेल्या हरिपाळ देवाला पालखीत बसवून वाद्यांचा घोष करीत राजवाड्यात आणले. गुढ्या तोरणे उभारून नगर शृंगारून महोत्सव केला. पण विशाळदेवाच्या मनात समाधान नव्हते. हे हरिपाळ देव खरे की खोटे या संदेहात विशाळदेव पडला. आपण ज्या कथडीनाथाला हरिपाळ देवाचे देह घेण्याविषयी विनंती केली होती तोच या शरीरात घुसला असेल तर आपण त्याच्या देहाचा तपास करू, शोध घेऊ. कारण सिद्धाही लोक आपले शरीर कडेकपारीला ठेवून राज्यवैभवाचा भोग घेण्यासाठी अशा देहात प्रवेश करतात. म्हणून विशाळदेवाने आपल्या सेवकाला पर्वतांच्या गुहा तपासण्यासाठी पाठविले. शोधांती सेवकांनी सिद्धकाचे शरीर कोठेच आढळत नाही असे सांगितले. तेव्हा विशाळदेवाच्या मनात थोडेसे समाधान वाटले, तरी पण थोडी शंका राहिलीच. त्यांनी आपल्या सुनेला म्हणजेच कमलदेवीला प्रकृती अनुभव पहा असे सांगितले. तेव्हा कमलदेवीने आपल्या सासऱ्याच्या आज्ञेवरून आपल्या पतीची परीक्षा पाहिली, पण तिला पूर्वीच्या हरिपाळ देवात आणि आताच्या हरिपाळ देवात काहीच फरक वाटला नाही. मग तिने आपल्या सासऱ्याला म्हणजेच विशाळदेवाला पूर्वीचेच माझे पती आहेत, दुसरे कोणीही नाही असे सांगितले. त्यावरून विशाळदेवाच्या मनातील संशय निघून गेला. श्री चक्रपाणी अवतार हे ईश्वरीय पुरुष, त्यांना हरिपाळ देवाच्या प्रकृतीचे गुण घेण्यास अभ्यासाची काय गरज? ज्याने जगच निर्माण केले त्याला प्रकृतीचे धर्म ग्रहण करणे काय कठीण?
श्री चक्रपाणी अवतार हरिपाळ देवाच्या शरीरात प्रवेश करताच चक्रपाणी हे पूर्वील हरिपाळ देवाप्रमाणे वर्तन करू लागले. हरिपाळ देवाच्या प्रकृतीचा मुख्य गुण म्हणजे गोपाळाची शपथ वाहणे, जुगार खेळणे, पत्नीवर अत्यंत प्रेम करणे इत्यादी प्रमुख होत. ते चक्रपाणी अवताराने धारण केले. यानंतर पुढे दोन वर्षाने हरिपाळ देवाला कमलदेवीपासून मुलगा झाला. त्याचे नाव महिपाळ असे ठेवले. हरिपाळ देवाचे म्हणजेच चक्रपाणी अवताराचे या राज्यवैभवात मन रमेना, कारण ज्या कार्यासाठी अवतार घेतला ते कार्य तसेच पडून राहिले, म्हणून त्याचे मन उदास झाले. एके दिवशी त्यांनी जुगारात हार घेतली. जुगाराचे रुपये देण्यासाठी त्यांनी आपल्या प्रिय पत्नीकडे मागितले, पण तिने ते दिले नाहीत. तेव्हा हरिपाळ देव अधिकच उदास झाले. मग रामयात्रेला जाण्याचा हट्ट आपल्या मातापित्याजवळ धरला. रामाचे दर्शन झाल्याशिवाय मिष्टान्न पदार्थ ग्रहण करणार नाही असा नियम करून ते ताक भात खाऊ लागले. त्यामुळे त्यांचा सकुमार देह रोडावला, कोमजला. ते पाहून मातापित्याला वाईट वाटले. पुत्रप्रेमामुळे तू जाऊ नको असे विशाळदेवांना सांगावेसे वाटेना. विशाळदेवाची हरिपाळ देवाला जाण्याविषयी ना नव्हती, पण यादव आणि गुजरात राज्याचे वैर होते. गुजरातेतून महाराष्ट्रात रामटेकला यावयाचे म्हणजे अनायसे शत्रूच्या हाती पडणे होय, म्हणून पिता विशाळदेव परवानगी देण्यास तयार नव्हता. पण हरिपाळदेवाची सर्वांग सुंदर मूर्ती कृश झालेली पाहून त्या मातापित्यांनी हरिपाळाच्या हट्टाला पात्र होऊन त्याला रामयात्रेला जाण्याची जड अंतकरणाने आज्ञा दिली. हरिपाळदेव म्हणजेच श्री चक्रपाणी अवतार भडोच येथे बारा वर्ष व सहा महिने राहिले, म्हणजे शके अकराशे बेचाळीस ते अकराशे चौपन्न पर्यंत होते. विशाळदेवाची आज्ञा मिळताच हरिपाळदेव म्हणजे श्री चक्रपाणी अवतार रामटेकला जाण्यास निघाले. तेव्हा विशाळदेवाने मराठी राज्यात हरिपाळदेवाला उपसर्ग पोहोचेल म्हणून त्यांच्याबरोबर लष्कर दिले. या लवाजम्यासह हरिपाळदेवाने शके अकराशे चौपन्नच्या फाल्गुन मासात घरदार सोडले. तो विश्वपती विश्वधर्म प्रतिपादन करण्यासाठी आपल्या राजवाड्याच्या सीमेतून बाहेर पडला होता. आता त्याचे कार्य यशस्वी होणार होते. हरिपाळदेव पालखीत बसून लष्करासह गुजरातेतून महाराष्ट्रात येत होते. तेव्हा हरिपाळदेव दररोज थोडे थोडे लष्कर आपल्या घरी पाठवू लागले. असे होत असताना महाराष्ट्रात रिद्धपूर जवळील देऊळवाडा येथे आल्यावर दोन सेवक त्यांच्याबरोबर राहिले.
त्यांनाही तेथे रात्री सोडून साधा पोशाख करून ते रिद्धपूरला चैत्रशुद्ध पंधरा शके अकराशे पंचावन्न रोजी आले. तेव्हा रिद्धपूर येथील रांधवण हाटात म्हणजेच खानावळीच्या बाजारपेठेत श्री गोविंद प्रभूंची आणि हरिपाळ देवाची म्हणजेच श्री चक्रपाणी अवताराची भेट झाली. तेव्हा त्यांच्याजवळून हरिपाळ देवाने अनुग्रह घेतला म्हणजेच ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. त्यावेळी श्री गोविंद प्रभूंनी हरिपाळ देवाचे श्री चक्रधर असे नाव ठेवले. यानंतर हरिपाळ देवाने आपली पुढील वस्त्रे उतरवून ठेवली आणि डोक्याला दोन हाताचे आणि कमरेला चार हाताचे वस्त्र गुंडाळले. अशी वेशभूषा करून ते रिद्धपुराहून निघाले. अशी विदेह अवस्था स्वीकार केली तरी त्यांनी संन्यास वेश धारण केला नव्हता. ते उदासीनतेचे चिन्ह होय. या विदेहावस्थेत फिरत फिरत स्वामी सातपुडा पर्वतावर म्हणजे सालबर्डीच्या डोंगरात गेले. तेथे बारा वर्ष राहिले. या मुक्कामात त्यांच्या रसिक लक्षण व मुक्ताबाईंची भेट या दोन लीळा प्रमुख आहेत. त्यानंतर ते काटोलला गेले. तेथे श्री चक्रपाणी अवताराचे शिष्य उदळीनाथ राहत होते. ते आपली विद्या स्वामीला देऊ लागले. तेव्हा स्वामींनी त्यांची विद्या अपूर्ण होती ती पूर्ण करून दिली. मग तेथून ते वरंगल येथे गेले. तेथे काही दिवस राहून ते रिद्धपूरला श्री गोविंद प्रभूंच्या भेटीस आले. पुन्हा सेंदुर्जनी व लोणार प्रांती बारा वर्ष राहिले. या काळात शके अकराशे एक्क्याऐंशी मध्ये लोणार येथे कृष्णदेव यादव राजाची भेट झाली. कृष्णदेवाबरोबर त्यांचा धाकटा भाऊ महादेव होता. या महादेवाला प्रथमच दर्शन दिले. त्यानंतर स्वामी विंझीगोंडवाडा, भोगराम, भंडारा, आळजपूर, नांदेड, लिंबगाव, गोपचोंडी, राहेर, अळजपूर, वडनेर, वासनी, पातूर, वेळवण, आलेगाव, विषयी, अंजनी इत्यादी गावी फिरून मेहकरला पावसाळा येण्यापूर्वी ज्येष्ठ मासाच्या प्रारंभी आले. तेथे तीन महिने राहिले. अष्टमीचा सण तेथे साजरा केला. यानंतर स्वामी सोमवती निमित्ते बोनुबायांच्या विनंतीवरून लोणार येथे भाद्रपद मासात गेले. तेथे एक महिना राहून परत मेहकरला आले. तेथे पुन्हा तीन महिने राहिले. तेथून सिंहस्थ पर्वाच्या निमित्ते बोनुबायासहित रावसगावाहून पैठणला आले. हा स्वामींचा एकांक काळ होय. एकांक म्हणजे एकटेच होते, सोबत कोणी नव्हते, म्हणून यास एकांक म्हटले आहे. एकांकी स्वामींचा काळ एकतीस वर्ष नऊ महिन्याचा गेला. अर्थात शके अकराशे पंचावन्न चैत्र शुद्ध पंधरा ते शके अकराशे शहाऐंशी पौष पौर्णिमा येते. या काळाच्या दरम्यान स्वामी उदास स्थितीत होते. तहान जरी लागली कोणाला पाणी पिण्यास मागावयाचे नाही. नदीच्या काठी जाऊन दोन्ही हात टेकवून ते तोंडाने पाणी पित असत. पायात पादत्राणे घालवायची नाहीत, त्यामुळे रस्त्यावरील काटे रुतत असत. वनातून चालताना झाडाचे काटे अंगाला रुतत असत.
त्यामुळे त्यांच्या सकुमार देहातून निघालेल्या रक्ताचे थेंब रत्नामध्ये हिरे जडविल्याप्रमाणे चमकत असत. डोक्यावरील मोकळे केस झाडाला अडकले तर ते आपल्या हाताने काढीत नसत. स्वामी तसेच उभे राहत. जेव्हा वाऱ्याने मोकळे केस होतील तेव्हा तेथून प्रयाण करायचे. भिक्षा घ्यावयाची असल्यास हातावरच भिक्षा घ्यावयाची आणि नदीच्या काठी जाऊन स्वच्छ खडकावर अन्न ठेवून भोजन करायचे. अशा भोजनतेचे ठिकाण राहेर येथे आहे. तशी ती अनेक आहेत. असो, स्वामींची उदास मूर्ती ती कोणाबरोबर बोलत नसे. यावरून स्वामींना लोक मुनिबाबा असे म्हणत असत. त्यांचे गोरे अंग पाहून त्यांना गोमटा देव आणि अपुरे वस्त्र नेसलेले पाहून नग्नदेव असे म्हणत. उदास झालेले व मौन धारण केलेले स्वामी श्री चक्रधर जेव्हा भंडारा येथे गेले तेव्हा निळभट्ट भांडारेकरांनी त्यांना अत्यंत आग्रहपूर्वक शास्त्र सांगण्याची विनंती केली. मग त्यांच्या विनंतीवरून स्वामींनी त्यांना ज्ञान संपादन केले. तसेच छर्दोबालाही ईश्वराविषयी बोध केला. याशिवाय सेंदुर्जनीचा ब्राह्मण, तेथील बाई व हंसाबाई वरंगलकर यांना स्थित्यानंद दिला. चर्मकार रामदेव वडनेरकर यांना विद्या प्रदान केली. याशिवाय वरंगलचे माधवभक्त यांना प्रेमशक्ती प्रदान केली. इतकेच ज्ञानदानाचे कार्य एकांकी काळात स्वामींकडून झाले. भडोचला स्वामी असताना त्यावेळची त्यांची उदासीनता एकतीस वर्ष राहिली, पण ती पुढे हळूहळू कमी होऊन पैठणला आल्यावर नागुबाईला प्रेमशक्ती प्रदान केल्याने निघून गेली. नागुबाईंना भेटण्यापूर्वी स्वामी एकटेच राहत होते, पण पैठणला आल्यावर बाईसा, हंसराजा, चांगदेवभट बळेगावकर हे शिष्य मिळाले आणि त्यांच्यासह राहू लागले. एकांकीच्या काळात मौनवृत्तीने राहून स्वामींनी महाराष्ट्रात परिभ्रमण केले. ते तत्कालीन परिस्थितीची पाहणी केली तेव्हा महाराष्ट्रातील लोकांची व्रतवैकल्य करण्याने मोक्ष मिळतो अशी समजूत असल्यामुळे कर्मभूमी ही भोगभूमी झाली होती आणि स्त्री शूद्रांना मोक्षाची कवाडे खुली नव्हती. सत्य, अहिंसा, समता याचा लोप झालेला होता. यास्तव जनसामान्यांना वैदिक धर्माचे महत्त्व प्रतिपादन करून नवीन मार्गाकडे वळविणे या भूमिकेला अनुसरून ते पैठणला शके अकराशे शहाऐंशी पौष पौर्णिमेच्या दिवशी आले. तेव्हा स्वामींनी जटा, दाढी, मिशी यांचे मुंडन करून संन्यास धारण केला आणि येथूनच आपल्या जीवोद्धारण कार्यास प्रारंभ केला. स्वामींनी आपले प्रचार कार्य महाराष्ट्रात आठ वर्ष एक महिना चार दिवस केले. या आठ वर्षांच्या काळाचे दोन भाग पडतात. बाईसांना प्रेम दिल्यापासून नागदेवाचार्यांना संन्यास देईपर्यंतचा काळ चार वर्ष एक महिन्याचा होतो. त्यास पूर्वार्ध काळ असे नाव दिले आहे. नागदेवाचार्यांनी संन्यास घेतल्यापासून स्वामींच्या उत्तरेकडे गमनापर्यंतचा काळ चार वर्ष चार दिवसांचा भरतो, तो उत्तरार्ध समजला जातो. पूर्वार्ध व उत्तरार्ध काळात स्वामींनी आठ दिवाळ्या साजऱ्या केल्या. प्रथमची दिवाळी शके अकराशे सत्याऐंशीची पैठण येथील भोगनारायणाच्या मठात केली. दुसरी शके अकराशे अठ्ठ्याऐंशीची सिन्नरला केली. तिसरी शके अकराशे एकोणनव्वदला बीड येथे केली. चौथी शके अकराशे नव्वदची जालना येथे, पाचवी शके अकराशे एक्क्याण्णवला डोमेग्राम येथे, सहावी अकराशे ब्याण्णवला नेवासा येथे, सातवी अकराशे त्र्याण्णवची पैठण येथे, आठवी शके अकराशे चौऱ्याण्णवची अंबा सेकट येथे केली. स्वामी एकांतातून लोकांतात आल्यावर त्यांना पुष्कळसा शिष्य परिवार मिळाला. त्यापैकी बाईसा, नागदेव भट, माहीम भट, दाईंबा, चांगदेव भट, जनोपाध्ये, नाथोबा, शांतबाईसा, महादाईसा, खेईगोईबाया, साधाईसा, आऊसा, आबाईसा इत्यादी प्रमुख होत. याशिवाय एकशे सोळा मंडळी दर्शनीय होती. या सर्व शिष्य परिवारात नागदेवाचार्य मुकुट टमण्याप्रमाणे शोभून दिसत. ज्ञान झाल्यापासून त्यांनी आपला समग्र वेळ स्वामी श्री चक्रधरांच्या चिंतनात व पंथाचा प्रसार तथा प्रचार करण्यात घालविला. एकांकानंतर स्वामींनी आठ वर्षाच्या कालात महाराष्ट्राच्या आलम जनतेला साध्या मराठी भाषेतून व्यावहारिक व धार्मिक तत्त्वे सांगितली. निरूपण करताना त्यात त्यांना अहंकाराचा लवलेश नसे किंवा अन्य धर्माचा द्वेषही नसे. ही तत्त्वे स्वामींनी प्रथम आपण स्वतः आचरणात आणली, मग लोकांना सांगितली. ती म्हणजे अहिंसा, ब्रह्मचर्य, सत्य, प्रियभाषण, सत्यार्जव, त्रिविध तप, भूतमैत्री, शुचित्व निषेध, अस्पृश्यता, स्वतंत्रता, स्वार्थत्याग, समता, सात्विकता, दयार्द्रता, व्रतत्याग, प्रवृत्ती धर्म, वैदिक धर्म, महाराष्ट्राविषयी प्रेम, निर्भयता, व्यवहारनीती इत्यादी अनेक आचार तत्वे जनतेला पटविण्याचा प्रयत्न केला. स्वामींनी आपल्या तत्वज्ञानात जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर या चार वस्तू नित्य व अनादीच्या असल्याचे सांगितले. या चारही पदार्थांचे निरूपण स्वामींनी केले आहे. त्याचा थोडक्यात आशय घेऊया. जीव जीवाची संख्या अनंत आहे. जीव हा बंधमुक्त असून अविद्या, अज्ञान, मतित्रय, विकार इत्यादी दोषांनी युक्त आहे. मतित्रयामुळे जीवाचा अधपात होतो, परंतु त्यांच्या ठिकाणी सर्वाधिकारत्व असल्याने तो देवतेच्या सुखाला आणि परमेश्वराच्या आनंदाला पात्र होतो. देवता देवता या अज्ञान, अविद्या व अनिबंधांनी बद्ध असल्यामुळे त्या कोणाचेही सुख घेऊ शकत नाही. त्यांच्या ठिकाणी ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर्य, प्रकाश हे पंचप्रकार आहेत. त्या आपल्या सुखात निमग्न असतात. जीवाने अर्जकत्व केल्यास देवता जीवाला सुख देतात. ते अल्पकाळच आणि मोजके. त्या कठोर असून जीवाला दुःख भोगवितात असे त्यांचे मूळ स्वरूपच आहे.
प्रपंच प्रपंच पदार्थ हा नित्य असून अनित्य आहे. तो पार्थिव, स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण अशा प्रकारचा आहे. शिवाय तो जड असून त्याचा विस्तार होतो. त्याचे रूप अदृश्य आहे, पण कार्याला आल्यानंतर तो दृश्य होतो. कारणातील प्रपंच नित्य आहे व कार्याला आलेला अनित्य आहे. परमेश्वर परमेश्वर हा नित्यमुक्त असून सर्व शक्तिमंत आहे. त्याचे स्वरूप आनंदमय, प्रकाशमय, ज्ञानमय, ऐश्वर्यमय, सामर्थ्ययुक्त आहे. तो ऐश्वर्यादी सहा धर्म आणि कृपादी आठ गुणांनी अनंत शक्तियुक्त आहे. तो निराकार असून साकार होतो. परमेश्वराचा मूळ हेतू जीवाच्या ठिकाणी असलेली अविद्या वेगळी करून त्यास आपला आनंद द्यावा असा आहे. त्यासाठीच परमेश्वराने सृष्टीची रचना केली आहे. म्हणून जीवाने परमेश्वराची उपासना केली पाहिजे, तरच त्याला परमेश्वराचे अच्युतपद प्राप्त होऊन परमानंद मिळेल. परमेश्वराचा आनंद मिळावा यासाठी जीवाला मोक्षाची आवश्यकता आहे, असे अनेक तात्विक सिद्धांत स्वामींनी सांगितलेले आहेत. स्वामींची वेशभूषा एकांकाहून निराळी. एकांकीची ती विदेहावस्थेची आणि लोकांतील ती संन्यास धर्माची. स्वामींचा संन्यास वेश इतर संन्यासासारखा नव्हता. इतरांचा तो गेरूने रंगविलेल्या वस्त्राचा आणि स्वामींचा धवल वस्त्राचा. तो वेश म्हणजे कमरेला लांब पायापर्यंत मोकळे धोतर, अंगात अंगी म्हणजे सदरा, डोक्याला टोपी, पायात चर्माची पादत्राणे असा होता. स्वामी दिसण्यात सौंदर्यवान, बत्तीस लक्षणयुक्त, पीतवर्णाचे, रेखीव अवयवाचे असे असल्याने कोणालाही त्यांचे दर्शन होताच अत्यंत आवड वाटे. या देखणेपणामुळे स्वामींवर कित्येक लोकांनी आळच रचले, पण ते शांतपणाने आपले कार्य करीत राहिले. स्वामींनी घरदार सोडल्यापासून चाळीस वर्ष महाराष्ट्रभर पायी पायी हिंडून ज्ञानदानाचे महान कार्य केले. त्याशिवाय पुष्कळांना स्थित्यानंद, विद्यानंद दिला व काही चमत्कार कार्यही करून दाखविले, परंतु ते मोक्षाचे साधन नाही असे सांगितले. श्री चक्रधर स्वामी आपले जीवोद्धारणाचे कार्य करीत असताना त्यांच्यावर विरोधाचे वादळ उठले. ब्रह्मसान व महादाश्रम यासारख्या वैदिक पंडितांना व प्रधान हेमाद्री तथा पैठणातील महाजनांना असे वाटले की स्वामींनी आमचा वैदिक धर्म नष्ट केला, पण तशी वस्तुस्थिती नव्हती. उलट वैदिक धर्माचे ज्ञान लोकांना करून दिले. पण वरील प्रकृतीची विपरीत कल्पना होऊन त्यांना हे स्वामींचे कार्य रुचले नाही, म्हणून त्यांनी प्रधान हेमाद्रीकडून सहस्र सैनिक स्वामींकडे पाठविले. पण स्वामींनी आपला शिष्य नागदेव भट यांच्या हस्ते त्यांचा प्रतिकार करवून त्यांना पराभूत केले. त्यामुळे हेमाद्री आदी लोकांना स्वामींचे समर्थत्व प्रत्ययास येऊन ते शांत झाले. परंतु अशा लोकांकडून दुष्कृत्य घडू नये व पाप होऊ नये म्हणून स्वामींनी महाराष्ट्रातून उत्तरेकडे जाण्याचा निश्चय केला. त्यावेळी स्वामी बेलापूर येथे होते. येथे असताना आपल्या पश्चात शिष्यांनी कसे राहावे याचे समग्र ज्ञान नागदेवादी भक्तांना सात दिवस केले. शेवटी नागदेव भट्टांना आचार्यपद प्रदान करून त्यांना म्हणाले, तुम्ही भक्त मंडळीसह श्री गोविंद प्रभूंच्या सानिध्यात राहावे. असे सांगून माघ कृष्ण पक्ष चतुर्थी शके अकराशे चौऱ्याण्णवला ते बेलापूरहून निघाले आणि क्रमवशे मुक्काम करीत करीत रिद्धपूरजवळील दाभेरी येथे आले. तेथे श्री गोविंद प्रभूंची भेट झाली. आपला समग्र परिवार त्यांच्या सांभाळी घातला. मग दुसरे दिवशी तेथून निघाले व सातपुडा पर्वत ओलांडून त्यांनी उत्तरेकडे गमन केले. तिकडे अद्यापही ते विद्यमान आहेत. स्वामींच्या समकालात सिंगन, कृष्णदेव, महादेव, रामदेव हे यादव राजे महाराष्ट्रावर राज्य करीत होते. ते यादवांच्या राज्यात म्हणजे महाराष्ट्रात चाळीस वर्ष व भडोच येथे बारा वर्ष असे एकूण बावन्न वर्ष दक्षिण भारतात विद्यमान होते. स्वामींनी उत्तरेकडे जाऊन शके अठराशे चौऱ्याण्णवला सातशे वर्ष पूर्ण होतात. मंडळी, यानंतरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण श्री चक्रधर स्वामींचा प्रवासक्रम अर्थात पूर्वार्ध लीळा व उत्तरार्ध लीळा तसेच क्रमाक्रमाने स्वामींच्या भक्तजनांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. दंडवत प्रणाम.